वकिलाची 20 लाखांची फसवणूक करणाऱ्या भोंदू तांत्रिकाला पोलिसांनी केली अटक. पेशानं वकील असलेल्या एका इसमाची 20 लाखांची फसवणूक केल्याची घटना सीबीडी बेलापूरमध्ये घडली होती. तंत्रमंत्र करून पैसे दुप्पट करून देण्याचे आमिष दाखवून आरोपी सचिन भरत शर्मा उर्फ प्रेमसिंग साधू महाराज आणि त्याचा सहकारी जयदीप दिनेश पामेचा या दोघांनी फिर्यादीला सीबीडी सेक्टर 8 मधील एका घरात बोलवून पूजा करण्याच्या बहाण्याने फिर्यादी आणि त्याच्या पत्नीला बेडरूममध्ये डांबून ठेवले. यानंतर 20 लाख रुपये असलेली बॅग घेऊन दोघेही बाहेरून मुख्य दरवाजाची कडी लावून फरार झाले होते. अधिक वेळ होऊन सुद्धा भोंदू तांत्रिक दरवाजा उघडत नसल्याने आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच फिर्यादी वकील यांनी सीबीडी पोलीस ठाणे गाठत भोंदू बाबा प्रेमसिंग साधू महाराज आणि त्याचा सहकारी जयदीप दिनेश पामेचा या दोघांविरोधात तक्रार दाखल केली होती. याबाबत सीबीडी पोलिसांनी महाराष्ट्र नरबळी आणि अनिष्ट प्रथा व जादूटोणा अधिनियम 2013चे कलम 3 अनुच्छेद 2 नुसार गुन्हा दाखल करून तांत्रिक तपासाच्या आधारावर भोंदूबाबा आणि त्याचा साथीदार प्रेमसिंग साधू महाराज व त्याचा सहकारी जयदीप दिनेश पामेचा या दोघांनाही पनवेलमधील करंजाडे येथून अटक केली. त्यांच्याजवळून 19 लाख रुपयांची रोख रक्कम हस्तगत करण्यात यावेळी सीबीडी पोलिसांना यश आलंय.
सीबीडी पोलीस स्टेशनमध्ये 22 जुलै रोजीची घटना आहे. याच्यामध्ये फिर्यादी जे आहेत या फिर्यादींना एका व्यक्तीने तंत्रविद्येच्या साहाय्याने मी तुमचे पैसे डबल करून देतो असं सांगून त्यांच्या फिर्यादी यांनी एका मध्यस्थीच्या घरी ही तंत्रविद्येची पूजा त्या आरोपींनी ठेवली होती. या पूजेमध्ये 20 लाख रुपये त्यास ठेवण्यास सांगितले आणि तंत्रविद्येच्या पूजा अर्चेमध्ये फिर्यादीला व्यस्त करून तिथून ते 20 लाख रुपये घेऊन तो आरोपी व्यक्ती पळून गेला होता. अशी तक्रार आपल्याकडे प्राप्त झाल्यानंतर आपण 309/25 हा फसवणूक व जादूटोणा अधिनियम 2013 अन्वये गुन्हा दाखल केला होता आणि या अंतर्गत सर्व चौकशी करता टेक्निकल ॲनालिसिस करून आपण याच्यामधले दोन आरोपी निष्पन्न केलेले आहेत. त्याच्यामध्ये पहिलं नाव आहे सचिन भरत शर्मा उर्फ प्रेम सिंग आणि दुसरं आहे जयदीप दिनेश पामेचा. दोघेही राहणार पनवेल येथील असून या दोघांनाही आपण अरेस्ट केलेली आहे आणि हे जे 20 लाख रुपये आहेत हे 20 लाख रुपये देखील त्यांच्याकडून 20 लाख रुपयापैकी 19 लाख रुपये आपण त्यांच्याकडून रिकव्हर केलेले आहे. फिर्यादी व भोंदूबाबा यांची ओळख ही त्या मध्यस्थी मित्राकडून झाली होती. गेले 5-6 महिन्यापासून हे दोघं एकमेकांना ओळखत होते. ॲनालिसिसमध्ये बऱ्याच गोष्टी असतात, मोबाईलचे लोकेशन असतील, CDR असेल किंवा इतर गोष्टी असतील. ते ज्याच्या घरी ही पूजा झाली होती, सुरुवातीला आपण त्यांना संशयित म्हणून आणलं होतं. नंतर खरी घटना आपल्या समोर आणल्यानंतर ज्यांनी ॲक्च्युली हा जादूटोणा केला व जो पैसे घेऊन फरार झाला, हे असे दोन लोक आपण त्याच्यामध्ये निष्पन्न केलेले आहेत.
दुसऱ्याचा काय नेमका रोल आहे? दुसरा आरोपी जो आहे?
दुसरा जो आहे तो ते 20 लाख रुपये बाहेर ज्यावेळेस घेऊन पडला घरातून, तर ती गाडी जी चालवत होता तो दुसरा आरोपी चालवत होता.
तर असे प्रकार पुन्हा
ते मी एकच सांगेल की या बाबतीत नेहमी आपल्याला वेगवेगळ्या माध्यमातून शिक्षण दिलं जातं, तुम्हाला अवेअरनेस निर्माण केला जातो आणि आपल्या सरकारने याच्यासाठी कायदा देखील आणलेला आहे, महाराष्ट्र नरबळी व जादूटोणा प्रतिबंधक अधिनियम 2013. त्याच्यामुळे विनाकष्ट पैसे डबल होणे किंवा कमी काळामध्ये पैसे डबल होणे अशा गोष्टी प्रॅक्टिकली शक्य नसतात. त्याच्यामुळे अशा कुठल्याही प्रकारच्या अफवांवर कुणी तुम्हाला या गोष्टी जर सांगत असेल की मी महिन्यामध्ये पैसे डबल करून देतो, 2 महिन्यात कुठल्याही पद्धतीने देत असेल तर ते अशक्य असतं. त्याच्यामुळे अशा गोष्टींवर विश्वास ठेवू नये आणि असं जर तुम्हाला कोणी सांगत असेल तर तात्काळ आपण पोलीस ठाण्यामध्ये येऊन तक्रार द्यावी.
महाराष्ट्र
तपास केला असता हे जे दोन्ही आरोपी आहेत त्यातला एक आरोपी आहे तो लेबर कॉन्ट्रॅक्टर आहे आणि दुसरा आरोपी एका शोरूममध्ये काम करतो. यांची कुठलीही हिस्ट्री आपल्याला मिळून आलेली नाही. हे काम त्यांनी पहिल्यांदाच केलेलं आहे.
रक्कम किती होती?
लाख रुपये रक्कम होती, त्यातली आपण 19 लाख रुपये त्याच्याकडून रिकव्हर केलेले आहे.
ते फिर्यादी काय करायचे?
माझ्या लक्षात नाही आता, मी परत सांगतो.
ऐसा कुछ रहेगा ना कि क्या?
अभी देखो, 2 ही दिवस झालेले आहेत, अजून तपास चालू आहे, आरोपी आपल्या कस्टडीमध्ये आहे.
नहीं, तो कपूर ने बताया क्या कि उनको क्यों लगा कि ये ऐसा पैसा?
त्यांना विश्वास
देखील चौकशी चालू आहे, ते थोड्या वेळाने.
Because advocate ना, इसमें से एक तो एडवोकेट है.
हां, फिर्यादी, येस,
हाँ.
वकील आहेत.
सर्व चौकशी चालू आहे, परंतु शक्यतो पैसे असे मिळाल्यानंतर ते पळून जाण्याच्याच तयारीत असतात. यांचं मूळ गाव आपण बघितलं तर एकाचं उत्तर प्रदेश आहे आणि दुसऱ्याचं राजस्थान आहे.
तर ह्यांची ओळख जेव्हा झाली तेव्हा हा
एक प्रेमसिंग महाराज म्हणूनच त्यांनी स्वतःची ओळख सांगितली होती, परंतु ज्याचं नाव सचिन शर्मा आहे त्यांनी प्रेमसिंग महाराज म्हणूनच ओळख सांगितली.
तशा प्रकारेच तो वेशभूषा वगैरे असायचा.
बरोबर बरोबर,
पण हाच होता का तो लेबर कॉन्ट्रॅक्टर?
येस, तोच आहे.
त्यांची ओळख सर कुठे झाली?
एक त्यांचा बदलापूर मधला मध्यस्थी मित्र आहे, त्यांनी यांची ओळख करून दिली होती आणि त्यांची मग पनवेलमध्ये किंवा इतर ठिकाणी देखील या आधी भेटी झालेल्या आहेत. 5-6 महिन्यापासून ते बोलत आणि भेटत होते.
आणि जो
तीच खर्च केलेले आहे.
त्या फ्लॅटमध्ये अशा प्रकारची कोणत्या घटना याच्या अगोदर झालेल्या आहे का किंवा असा फ्लॅट कोणाला देण्यात नाही, ह्याच्यावरून नाही विचारला लोकांकडून, म्हणजे फ्लॅट मालकाचा याच्यामध्ये इंटरेस्ट
नाही नाही, याच्या आधी अशी कुठलीही घटना त्या ठिकाणी झालेली नाही. नाही नाही, तशी कुठलीही घटना आपल्या
म्हणजे वेकंट फ्लॅट त्यांनी घेतलेलं का?
इन्व्हॉल्वमेंट काय नाही.
रिकामा फ्लॅट त्यांनी घेतलेला?
नाही नाही, त्या ठिकाणी ऑलरेडी एक व्यक्ती.
NavaRashtraसाठी सावन वैश्य, NAVI MUMBAI.